अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगांव। काउंटी चालू अस्ताना लोक सभी काउंटी चालू मंडली सर्वान्न तिथे व्हीव्ही आपल्या काय त्याला व्हीव्ही पॅट म्हणतो व्हीव्ही मशीन कंट्रोलर मशीन कंट्रोलर मशीन चे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं ते चारशे वोटिंग असो हजार वोटिंग असो अशा मशीनचे सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे दुन्यातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा नव्हे एकच पर्सेंट कमी होते माझं टेक्निकली असं मत आहे कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा मी त्यांना क्लेरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटऱ्या अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही हे सर्व रडीचा सा डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त फक्त कमळालं आहे म्हणजे यांची काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही दुसरा दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे सात राऊंड त्यांनी कुणालाही नाही सांगता वोटिंगच्या मशीन पहिभारा घेऊन आले आणि ओपन केल्या आहेत आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीनचं वोटिंग आम्हाला मान्य नाही मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे पण याच्यात जबरदस्ती केली तर आमच्या कुठलीही कारवाई झाली चालेल आम्ही हे उदरणार नाही नव्याण्णव बॅटरी पर्सेंट कशी असू शकते मी त्यांना तेही सांगलं त्यांच्या इंजिनिअरला त्यांचा इंजिनिअर म्हणतो असं असू शकते म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल मी टेक्निकल त्याच्यामध्ये पक्का आहे पूर्ण मध्ये त्याने दुन्यातला कुठलाही मेकॅनिक कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांना सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी एक पर्सेंट फक्त एक पर्सेंट वरती तुमची महिनाभर चालते एक पर्सेंट वरती तुमची दिवसभर चालते आणि एकच पर्सेंट कमी होते अशी कुठलीही बॅटरी दाखवावी आपली कंट्रोल पॅड काय कंट्रोल केलेली आहे आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याण्णव पर्सेंट वाला मशीन चालणार नाही तक्रार दे आम्ही आता मेल करत होतो आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाहीये परंतु आता ने काही नाही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लेट करावी आणि हा रडीचा डाव चुकीचा आहे असं कसं होऊ शकते प्रत्येकाने माझ्या म्हणणं आहे जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटरी कमी होते तुम्ही रावेरच्या थांबला रावेरचं थांबवलं आम्ही रावेरमध्ये जागा माहिती तिकडे जाऊ शकत नाही